नमस्कार, मी प्रतीक्षा, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकही पाण्याचा थेंब न वापरता एकदम टेस्टी असं चवदार कारलं छान कमी गॅसवर तेलामध्ये शिजवून घेतलेलं कारलं अजिबात कडू होत नाही, मुलंही आवडीने खातात. तर ते कशा पद्धतीने तयार करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी 2-3 कारले होते, ते कारले चिरून घेतले आणि नंतर ते मिठाच्या पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनटं भिजायला ठेवणार आहे. त्याच्यामुळे आपल्या कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि आपलं कारलं अजिबात कडू होत नाही. बऱ्याच वेळा आपण कारल्याची भाजी करतो, परंतु कडवट झाली की मग मुलंही खात नाही आणि मोठ्यांनाही खाऊ वाटत नाही. मग अशा पद्धतीने जर केली तर आपली भाजी अजिबात कडू होत नाही आणि लहानांपासून मोठ्यांना ही कारल्याची भाजी खूप आवडते. तर इथे मी मीठ वगैरे टाकून कारले धुवून मीठ वगैरे टाकून एक 15 ते 20 मिनटं तसंच ठेवणार आहे मिठाच्या पाण्यामध्ये आणि नंतर बाकीच्या भाजीची जी वाटणाची तयारी आहे ती करून घेऊया. तर इथे मी खोबरे वगैरे बारीक करून घेतले, त्यामध्ये कोथिंबीर चिरून टाकणार आहे आणि एक 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि आपला जो घरगुती काळा मसाला असतो ते 2 ते 3 चमचे, म्हणजे तिखट आपल्याला जसं पाहिजे तसं त्याच्यानुसार आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, जिरे आणि चवीनुसार मीठही आपण त्याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. आणि खोबरं तर आपण बारीक केलेलं होतं, मग आपण हवे तेवढे तीळ आणि शेंगदाणे जेवढे आपल्याला मसाला करायचा आहे तेवढं आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मी इथे तीळ आणि शेंगदाणे मिक्स झालेले होते ते त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि नंतर छान असं मिक्सरमधनं बारीक करून घेतलं. तर इथे आपला एकदम चवदार असा हा मसाला तयार आहे. तर तो एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. अजिबात त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही. आणि जो आपण कारलं चिरून घेताना एकाच बाजूने आपण चिरून घेतलेलं आहे, पूर्ण त्याच्या 4 फोडी वेगवेगळ्या केलेल्या नाहीत. तर इथे पाहू शकतात की मी जे कारलं आहे त्याच्या मध्यभागी असा हा मसाला चांगला दाबून भरणार आहे, जेणेकरून तो बाजूला होणार नाही आणि मिठामुळे हे थोडंसं मिक्स केलं की त्याला आपोआप पाणी सुटतं. तर इथे आपले सगळे कारले भरून घेतलेले आहेत. तर इथे माझा थोडा मसालाही शिल्लक आहे, मग मी नंतर मुलं चपातीबरोबर तो मसाला वगैरे खातात, त्याच्यामुळं मग नंतर आपलं कारलं झाल्यानंतर परतून घेणार आहे. तर तव्यामध्येच हे कारलं करणार आहे. तव्यामध्ये सगळ्या बाजूनी कारलं व्यवस्थित असं भाजतं, त्याच्यामुळे कढईचा वापर न करता इथे मी तव्याचाच वापर केलेला आहे. एक 2 चमचे तेल टाकून आपण सगळ्या कारल्याच्या फोडी याच्यावरती मांडून घेणार आहोत आणि वरती एक ताट किंवा काही झाकण ठेवून नंतर खालची बाजू चांगली एक 5 मिनटं कमी गॅसवर भाजली की नंतर आपण अशा पद्धतीमध्ये कारल्याच्या सगळ्या बाजू हलवून घेणार आहोत. म्हणजेच आपलं कारलं सगळ्या बाजूने व्यवस्थित असं शिजतंही आणि भाजलंही जातं.
तर मी याच्यामध्ये कसलाच पाण्याचा वापर केला नाही. तुम्ही पाहू शकतात की याचं फक्त साईड बदलून घेतली आणि परत एकदा झाकून ठेवून वाफवून घेणार आहे. तर इथे 10 ते 15 मिनटात अजिबात शिजून घ्यायची कारल्याला गरज नाही आहे. एकदम छान असं आपलं हे कारलं कडू न होता खूप छान चवदार कारलं आपलं इथे तयार होतं. तर मी इथे थोडंसं बघितलं आहे, कारलं आपलं शिजायला लागलेलं आहे. तर परत एक 2 मिनटं झाकून ठेवते आणि मग नंतर आपण पाहूया. तर 1-2 मिनटातच हे आपल्या कारल्याला छान अशी वाफ आलेली आहे. फक्त एक 5-5 मिनिटांनी आपण त्याच्या साईड बदलून घेणार आहोत. तर इथे पाहू शकतात थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकली तर हे कारलं एक 2 ते 3 दिवस आरामात टिकतं, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा वगैरे वापर केलेला नसतो. तर इथे पाहू शकतात की मी उलथाण्याच्या साह्याने पाहिलं तर आपलं कारलं छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.